Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
फलज्योतिषाचं थोतांड. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या चळवळीमध्ये जोपर्यंत आम्ही भूतभानामती, बुवाबाजी याच्याबद्दल बोलत असतो, तोपर्यंत लोक असं म्हणतात, बुवा लेकाचे बदमाश असतात आणि ते लोकांना फसवतात. भूत अस्तित्वात नसतं आणि लोक उगाचच घाबरतात. भानामती म्हणजे खरं काय असतं हे अंधश्रद्धा निर्मूलनवाले शोधून काढतात, सिद्ध करतात. हे चांगलेच आहे, गरजेचं आहे. मूठ मारणे, करणी, जादूटोणा असलं काही नसतं हे लोकांना कळायलाच हवं. परंतु ज्यावेळेला आम्ही असं म्हणतो की फलज्योतिष हे शास्त्र नाही, फलज्योतिष हे थोतांड आहे, त्यावेळेला लोक म्हणतात आता तुमची चळवळ बिघडली. आणि मग वेगवेगळ्या प्रकारे ते पटवून देण्याचा प्रयत्न करतात की फलज्योतिष हे शास्त्र कसं असू शकेल. त्यामध्ये तीन मुद्दे महत्वाचे असतात. एक तर फलज्योतिषाला भारतामध्ये आणि जगामध्ये फार मोठा इतिहास आहे, ते फार प्राचीन आहे. दोन, दुसरं म्हणजे दिल्लीपासून गल्लीपर्यंत सर्व लोक ज्योतिष बघतात. तीन आणि तिसरा मुद्दा आहे की तुमचा जर स्वतःचा ज्योतिषाचा अभ्यास नाही तर फलज्योतिष हे शास्त्र आहे का नाही याच्यावर बोलण्याचा तुमचा अधिकारच काय? आता तिन्ही मुद्द्यांचा थोडक्यात परामर्श घेतला तर आपल्याला काय दिसेल? ज्योतिष समर्थकांचे तीन मुद्दे. आकाशस्थ ग्रहगोलांचं निरीक्षण करण्याची परंपरा खूप प्राचीन आहे. इस पूर्व 4200 वर्षापूर्वी बॅबिलॉन संस्कृतीमध्ये ग्रहताऱ्यांच्या भ्रमणाच्या नोंदी करणं चालू झालं. शतकानुशतकं आकाशस्थ ग्रहगोलांचं निरीक्षण केल्यानंतर अमावास्या किंवा पौर्णिमा केव्हा येणार, ग्रहण केव्हा लागणार, धूमकेतू कधी दिसणार, आकाशामध्ये कोणत्या पद्धतीचे तारे दिसल्यानंतर ऋतू बदलणार याबद्दलचे काही निष्कर्ष त्या माणसांनी काढलेले होते.
त्यामुळे आकाशामध्ये विशिष्ट ग्रहगोल दिसू लागले की त्याच्यानंतर थोड्याच दिवसांनी पाऊस पडेल, नाईल नदीचा सुपीक गाळ तिच्या दोन्ही तीरांवर पसरेल, पेरणीला अनुकूल अवस्था प्राप्त होईल, त्यामुळे शेतीच्या कामाला आता प्रारंभ करणे योग्य ठरेल असं त्यावेळचे ज्योतिर्विद्याविशारद लोकांना सांगीत असत. म्हणजे शेकडो वर्ष ग्रहगोलांच्या केलेल्या निरीक्षणावरनं एक निर्माण झालेलं अनुमान या स्वरूपामध्ये ते त्यावेळेला होतं. कारण एकाच वेळेला फलज्योतिषामध्ये ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे खगोलशास्त्र, मॅथेमॅटिक्स म्हणजे गणित, ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे भविष्य या तिन्ही गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. परंतु जसजसा मानवी संस्कृतीमध्ये विज्ञानाचा इतिहास वाढत गेला तसतसं स्वाभाविकपणेच मानवी इतिहासामध्ये गणिताला पुढं शास्त्र म्हणून मान्यता मिळाली, खगोलशास्त्राला शास्त्राचा दर्जा मिळाला, परंतु फलज्योतिषाला तसा कोणताच आधार नव्हता. त्यामुळे त्याची पंचाईत झाली. परंतु तोपर्यंत ज्योतिषी आणि त्याचे हितसंबंधी तयार झाले होते आणि दुसऱ्या बाजूला दुबळ्या मनाला सतत लागणारा आधार पुरवण्यासाठी आभास निर्माण करण्यामध्ये ज्योतिषी यशस्वी झाले होते. यामुळे काही लोक स्वतःला ज्योतिर्विद्याविशारद म्हणत, काही ज्योतिर्भास्कर म्हणत, कोणी ज्योतिषमती समजत. ही सगळी माणसं वेगवेगळ्या प्रकारे भविष्य बघत असतात. काहीजण कुंडलीवरून, काहीजण हातावरून, काही अंगठ्याच्या ठशावरून, काही आकडेमोड करून, तर काहीजण स्फटिकाच्या लोलकात, काजळाच्या डबीत बघूनही भविष्य सांगतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे ज्योतिष सांगण्याची कला निर्माण झाली होती आणि या सगळ्यांना मजबूत आर्थिक फायदा आणि त्याबरोबर प्रतिष्ठा प्राप्त झालेली होती. स्वाभाविकच ज्योतिष या कलेमध्ये लोकांचे हितसंबंध तयार झाले होते. दुसरा आक्षेप असा की दिल्लीपासून गल्लीपर्यंत लोक ज्योतिष बघतात, ते खोटे कसे? आता एखादी गोष्ट लोक दिल्लीपासून गल्लीपर्यंत करतात म्हणजे ती चांगली किंवा योग्यच असं थोडंच सिद्ध होतं. दिल्लीपासून गल्लीपर्यंत लोक प्रचंड प्रमाणात गुटखा खातात म्हणून गुटखा हा आरोग्याला उपकारक आहे असं होत नाही. आणि सगळीकडे दिल्लीपासून गल्लीपर्यंत मद्यपान करतात म्हणून मद्याचा फायदा शरीराला होतो असा त्याचा अर्थ निघत नाही. सर्वच लोक आहारी गेले म्हणून ज्योतिष हे शास्त्र आहे असा कुठलाच संकेत प्राप्त होत नाही. एखादी गोष्ट शास्त्र आहे का नाही याचे वेगळे नियम असतात.
आणि ते निकष ज्यावेळेला ज्योतिष पार पाडेल त्याचवेळी ज्योतिष हे शास्त्र आहे की नाही हे मान्य करण्याबाबत ठरेल. मग तिसरा मुद्दा पुढं केला जातो. एखादा डॉक्टर असेल आणि त्यानं एका विशिष्ट रोगाचं निदान सांगितलं, आपण ते मानतो. याचं कारण त्याला वैद्यकीय शास्त्राचा अनुभव असतो. आपल्याला जर वैद्यकीय शास्त्रातलं काही कळत नसेल तर आपण त्याच्याबद्दल बोलू नये. हे जसं खरं तसंच आपल्याला जर किंवा तुम्हाला जर फलज्योतिष या शास्त्रातलं काही कळत नसेल तर तुम्ही त्याबद्दल का बोलता? हा वरवर बिनतोड वाटणारा मुद्दा आहे. आपण लक्षात हे घेतलं पाहिजे की हा मुद्दा अजिबात बरोबर नाही. याचं कारण असं की ज्योतिष हे शास्त्र आहे हा यातला गृहीत भाग. यातलं पहिलं विधान मुळात खरं नाही. उद्या तुम्ही मला असं विचारलं, करणी करणं, मूठ मारणं, जादूटोणा करणं, भानामती करणं याच्याबद्दल तुम्ही बोलत असता, त्याला आव्हान देत असता, परंतु ही एक प्रकारची काळी जादू आहे, ब्लॅक मॅजिक, आणि तुमचा तिचा अभ्यास नाही तर तुम्ही त्याला कशाच्या आधारे आव्हान देता? आम्ही त्याला आव्हान देतो कारण आम्हाला स्पष्ट दिसतं की विज्ञानाचे सारासार असलेले नियम एका बाजूला आणि या स्वरूपाची काळी विद्या दुसऱ्या बाजूला, याच्यामध्ये कोणताच ताळमेळ असू शकत नाही. जसा फलज्योतिषाच्या बाबतीत देखील दावा करणारे ज्योतिषी दाखवू शकत नाहीत. याच्यामुळे या तीन गोष्टींच्यासाठी आपल्याला फलज्योतिष शास्त्र का नाही हे अधिक तपशिलाने समजावून घ्यावे लागते.